भारतीय मराठा महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महेश कदम यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. कोलकाता, बदलापूर तसेच अन्य ठिकाणी सातत्यानं महिला व चिमुरड्यांवर होणाऱ्या विकृत बलात्कारांना केवळ आणि केवळ फाशीच देण्याचा कायदा करण्यात यावा या मागणीसाठी भारतीय मराठा महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष महेश कदम यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता ठाणे महापालिका चौकात निदर्शनं करण्यात आले. यावेळी बोलताना महेश कदम यांनी सांगितले की लोकांना आता कायद्याची भीती राहिली नाहीये, यासाठी शक्ती कायदा लवकरात लवकर पारित झाला पाहिजे. त्यामुळे असे निंदनीय प्रकार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा होईल. यावेळी उपस्थित आंदोलन करणाऱ्यांनी नराधमाला फाशी द्या अशा घोषणा देत आपला संताप व्यक्त केला आहे. या आंदोलनाच्या ठिकाणी आरोपीला फाशी दिल्याची एक प्रतिकृतीही उभारण्यात आली होती.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 भवानी, जय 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 भवानी. फाशी द्या, फाशी द्या.
या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काही फासणारी घटना घडलेली आहे. बदलापूरमध्ये चार वर्षाच्या निरागस मुलीवरती पाशवी बलात्कार करून अक्षय शिंदे का नराधमानी तो जिवंत आहे, हे दुर्दैव आहे मोठं की अशा नराधमांना एकवीस दिवसाच्या आत फासावर लटकवणं ही काळाची गरज आहे आणि यांना जर फासावर लटकवला तर बलात्कारांना कुठेतरी चाप बसेल. याच अनुषंगाने आम्ही आज भारतीय मराठा महासंघातर्फे सगळ्या संपूर्ण टीम बरोबर एक निदर्शन करतोय. या निदर्शनाचा मूळ हेतू आहे की या राज्यामध्ये शक्ती कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा आणि माझ्या माहितीप्रमाणे एक शक्ती कायदा महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र सरकारने राष्ट्रपती महोदयांच्या स्वाक्षरीने थांबलेला आहे. राष्ट्रपती स्वतः आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम आदरणीय द्रौपदी मुर्मू या स्वतः महिला आहेत. एका महिलेने दुसऱ्या महिलेच्या भावना समजून लवकरात लवकर या शक्ती कायद्यावरती सही करून महाराष्ट्रात हा कायदा जसं आंध्र प्रदेशमध्ये आले तसा महाराष्ट्रात कायदा येऊन एकवीस दिवसाच्या आत बलात्कार करणाऱ्या त्या नराधमाला फासावर लटकावं हीच आमची मागणी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.